उदाहरण या ठिकाणी बोलण्याची विनंती करतो. मायकल अँजेलो यांना एकदा विचारलं की तुम्ही इतक्या छान छान मूर्ती कशा घडवतात? त्यावेळेस सन्माननीय मायकल अँजेलो म्हणाले की मूर्ती मुळात दगडातच असते, मी फक्त तिच्यावरचा नकोसा भाग काढतो आणि सुंदर मूर्ती तयार होते. आणि तेच कार्य सामंत साहेब करतायत. सन्माननीय सामंत साहेब.
सेवाभावी संस्था प्रबोधिनी समितीच्या उद्घाटनाच्या निमित्तानं या व्यासपीठावर उपस्थित असलेले सन्माननीय विनायकराव भुसारे पाटील साहेब, सुरेशजी बायजे, संभाजीराव गाजरेकर, या संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा डॉक्टर सुनीताताई मोडक, सुजाताताई ढेरे, बाळाभाऊ फाटक, डॉक्टर जगताप, समीरजी घारे, राजूजी भाटलेकर, अनिताताई, शिल्पाताई आमच्या सुर्वे जिल्हा प्रमुख शिवसेनेच्या व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि उपस्थित महाराष्ट्रातून आलेले या संस्थेचे सर्व पदाधिकारी, बंधू आणि भगिनी, मी आपल्या सगळ्यांचं माझ्या मतदारसंघामध्ये मनापासून स्वागत करतो. आणि मनापासून स्वागत करत असताना डॉक्टर सुनीताताईंना देखील मनापासून धन्यवाद देतो की महाराष्ट्राचा उपक्रम तुम्ही रत्नागिरीमध्ये सुरू केला, त्याबद्दल देखील तुमचं मनापासून कौतुक करतो. आणि रत्नागिरीची एक खासियत देखील तुम्हाला सांगतो की रत्नागिरीमध्ये जे कार्य सुरू होतं ते कुठेही थांबत नाही, त्याच्यामुळे चिंता करण्याची अजिबात आवश्यकता नाही. परंतु या संस्थेचं नाव सेवाभावी संस्था प्रबोधन समिती आहे, याचं भान सगळ्यांना असणं गरजेचं आहे. शासनानं सेवाभावी संस्था कशासाठी काढल्या, त्याचं काम काय, त्या कशा पद्धतीनं काम करतात हा विषय आपण बाजूला ठेवू, पण सेवाभावी संस्था याच्यामधला जर सेवाभाव आपण घेतला तर या संस्था अतिशय चांगल्या पद्धतीनं चालू शकतात. अशा अनेक संस्था महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये चालू आहेत. पण देशामध्ये या संस्था चालू असताना आपलं महाराष्ट्र असं एक केंद्र आहे की खऱ्या अर्थानं सेवाभाव काय हा देशाला आणि जगाला दाखवण्याचं काम जर कुठच्या राज्यानं केलं असेल तर ते महाराष्ट्र राज्याने केलंय आणि म्हणूनच महाराष्ट्राचं नाव महाराष्ट्र असं आहे असं समजणारा मी एक कार्यकर्ता आहे. आणि म्हणून सेवाभावी संस्था म्हणजे काय असते, सेवाभावी संस्थेतनं काम करताना नक्की सेवाभाव ठेवायचा असतो की स्वार्थ ठेवायचा असतो, हे जर आपण समजून घेण्याचा प्रयत्न केला तर सेवा या शब्दातच सगळं काही दडलेलं आहे असं व्यासपीठावरच्या सगळ्याच मंडळींचं मत असेल. मला असं वाटतं की इथून तिथपर्यंत सगळे सामाजिक कार्यकर्ते आहेत. माझ्या जिल्ह्यामध्ये काम करणारे देखील अनेक कार्यकर्ते इथं आहेत. विनायकराव, तुम्ही देखील राज्याच्या स्तरावर काम करता, सुरेश बायजे साहेब तुम्ही जिल्ह्याच्या स्तरावर काम करता, पण सेवाभावी संस्थेतनं जनजागृतीचं देखील काम झालं पाहिजे या मतासाठी.
पक्षातलं जनजागृतीचं काम होतं की नाही, की पेटवा पेटवीचं काम होतं, हे व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींना माझ्यापेक्षा चांगलं माहिती आहे. आणि म्हणून सेवाभावी संस्था ज्यावेळी आपण स्थापन करतो किंवा सेवाभावी संस्थेचे फेडरेशन आपण स्थापन करतो, तसं बघायला गेलं तर हे फेडरेशन आहे. तुम्ही सांगताय की 20,000 सेवा संस्था तुमच्याशी संलग्न आहेत, त्याच्यामुळे फेडरेशनचं काम करत असताना, या समितीचं काम करत असताना आपण देखील समाजाप्रती काही देणं लागतो, ही भावना डोळ्यासमोर ठेवून जर समाजाला प्रबोधन करण्याचं काम आपण सगळ्यांनी मिळून केलं तर ती खऱ्या अर्थानं प्रबोधन समिती होऊ शकते. याचं साधं उदाहरण मी आपल्याला सांगतो. भाईसाहेब, तुम्ही देखील व्यासपीठावर आहात, तुम्ही सगळीच मंडळी समाजकारणामध्ये काम करणारे व्यासपीठावर आहात. सेवाभावी संस्थेचं काम काय असलं पाहिजे? आज महाराष्ट्रामध्ये एक ज्वलंत विषय चालू आहे आणि तो सगळ्यात महत्वाचा विषय कुठचा आहे, तर हैदराबाद गॅजेटियर जे काढलेलं आहे त्या संदर्भातली चर्चा ही माझ्यापेक्षा तुम्ही चांगली सांगू शकता, म्हणून मी हा विषय काढला. आणि म्हणून सेवाभावी संस्थेला नक्की काम काय केलं पाहिजे, तर राजकारणासाठी सेवाभावी संस्था ही अग्रेसर असून उपयोगाचं नाही. जर समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं राजकारण जर कोण करत असेल तर त्याला प्रतिबंध जर करायचा असेल तर त्याच्यामध्ये सेवाभावी संस्थांनी पुढाकार घेतला पाहिजे. म्हणून मी याचा उल्लेख केला की हैदराबाद गॅजेटियर जे काढलं ते मराठवाड्याच्या संदर्भातलं आहे आणि मराठवाड्या पुरतच मर्यादित आहे, आपण वाचलं असेल. परंतु भाईजे साहेब, मी आज एक बातमी बघितली की कोकणातल्या कुणबी समाजावर अन्याय होऊ नये म्हणून काही मंडळी आंदोलन करणार आहेत. आंदोलन नक्की करावे, त्याच्याबद्दल माझं दुमत असण्याचं अजिबात कारण नाही, कारण मी देखील आंदोलन करत करतच राजकारणामध्ये आलो आणि राज्याचा उद्योगमंत्री झालो. पण लोकांमध्ये अशा पद्धतीचा गैरसमज पसरता कामा नये की मराठवाड्याचं लोण हे आपल्या कोकणामध्ये येणार आहे का, तर सुतरामही शक्यता नाही. हैदराबाद गॅजेटियर आणि कोकणचे आपले कुणबी बांधव आहेत त्यांचा काही संबंध नाही. पहिली गोष्ट, आपण इतिहासात पहिल्यांदा पाहिजे साहेब, तुम्ही असेल, मी असेल, त्याचबरोबर तुम्ही असाल, आपले मुंबईची सगळी मंडळी असतील, वालम साहेब असतील, या सगळ्यांनी पुढाकार घेऊन कोकणाला खऱ्या अर्थानं न्याय देण्याची भूमिका घेतली आणि ओबीसी घटकातनं तिलोरी कुणबी जो बाजूला काढलेला होता तो तिलोरी कुणबी पुन्हा एकदा ओबीसी मध्ये घालण्याचं काम तुम्ही आम्ही सगळ्यांनी केलं. मला असं वाटतं की सेवाभावी संस्थांचं हे खरं काम आहे की एखाद्या समाजाच्या नावावर, एखाद्या कुठच्या तरी गोष्टीवर जर राजकारण समाजामध्ये घडत असेल तर ते राजकारण सेवक म्हणून, सेवा म्हणून आपण सगळ्यांनी बाजूला केलं पाहिजे आणि खरं काय ही सांगण्याची ताकद असली पाहिजे. आज या सेवाभावी संस्थेला आपण इंग्रजीमध्ये NGO म्हणतो, माझ्या माहितीप्रमाणे. मी मराठी भाषेचा मंत्री असल्यामुळे सध्या इंग्रजीचा जास्त वापर करत नाही, पण सेवाभावी संस्थांना आपण NGO म्हणतो. NGO काय करू शकतात?
हे जगाच्या पातळीवर जर आपल्याला बघायचं असेल तर अनेक देशामध्ये या NGOनी सत्ता उलथवलेल्या आहे, प्रबोधन करून सत्ता उलथवलेल्या आहेत. आणि म्हणून सेवाभावी संस्थांचं काम हे जनतेप्रती असणं गरजेचं आहे. जनतेला जे आवश्यक आहे, जनतेच्या जे मनामध्ये आहे ते आपण सेवाभावी संस्थांमधनं जर केलं तर भविष्यातले राजकारणी तुम्हाला विश्वासात घेतल्याशिवाय पाऊल देखील पुढे टाकू शकत नाहीत. एवढी ताकद सेवाभावी संस्थांमध्ये आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्ही आता ही समिती केली. आता समिती केल्यानंतर <clears throat> तुमचा नक्की आकडा किती सेवाभावी संस्थांचा आहे मला माहिती नाही, परंतु सेवाभावी संस्थांचं फेडरेशन करत असताना माझ्या रत्नागिरीचे लोक देखील तुम्हाला सहकार्य करतील. आज आमच्या शिवसेनेच्या महिला जिल्हा प्रमुख शिल्पाताई या ठिकाणी उपस्थित आहेत, ते देखील तुम्हाला मार्गदर्शन करतील. त्या देखील 3-3 4-4 वेळा नगरसेवक म्हणून निवडून आलेले आहेत, त्या देखील नगरपालिकेमध्ये सभापती म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. असे अनेक माझे सहकारी जे रत्नागिरी शहरामध्ये जिल्ह्यामध्ये काम करतायत, त्यांना सामाजिक समतेचा वारसा लाभलेला आहे. मी सामाजिक कामाचा म्हटलं नाही, सामाजिक समतेचा असं म्हटलं, कारण सगळ्या जाती धर्माचं काम करणं हे राज्यकर्त्यांचं उद्दिष्ट असतं आणि ते उद्दिष्ट पूर्ण झालं पाहिजे असं समजणारे आम्ही सगळे सहकारी म्हणून काम करतोय. त्याच्यामुळे मी मॅडम तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो की तुम्ही ही संस्था या ठिकाणी सुरू केलीत. पण ही सुरू करत असताना माझ्या 2-3 फक्त सूचना ज्या आहेत त्या सूचना आपण त्याचा विचार करावा की करू नये हा शेवटी प्रत्येकाचा भाग आहे. परंतु या संस्थेला राजकीय स्पर्श असता कामा नये. ही कुठच्या तरी एका पक्षाची संस्था असं म्हणून जर तुम्ही चालवली तर त्याचं फ्युचर किती आहे मला माहिती नाही. एखाद्या सामाजिक संस्थेमध्ये, सेवाभावी संस्थेमध्ये राजकारण आलं की त्या संस्था टिकत नाहीत, ही उदाहरणं देखील महाराष्ट्रानं आणि अनेक आमच्या जिल्ह्यानं देखील बघितलेली आहेत. त्याच्यामुळे सेवाभावी संस्था ही पक्षविरहित असली पाहिजे, त्याच्यामध्ये पक्षाचा स्पर्श देखील असता कामा नये. ठीक आहे, आज माझ्या हस्ते त्याचं उद्घाटन झालं याचा अर्थ ती शिवसेनेची आहे असा देखील प्रघात पडता कामा नये. मी आज तुम्ही चांगलं काम करताय, तुम्ही मला विनंती केली या भावनेपोटी या संस्थेचं उद्घाटन करायला आलोय. मला याच्यातनं कुठेही पक्षीय फायदा मला करून घ्यायचा नाही आणि एकनाथ शिंदे साहेबांना देखील करून द्यायचा नाही, हे माझं प्रामाणिकपणाचं मत आहे. त्याच्यामुळे पहिली गोष्ट मी सांगितली की पक्षीय स्पर्श या संस्थेला असता कामा नये. दुसरी गोष्ट मी सांगितली की माझी विनंती अशी आहे की कुठच्या नेत्याची छाप त्या संस्थेवर असता कामा नये. कारण आज तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये मी फिरतो तेव्हा अनेक संस्था मी अशा बघतो की अमुक अमुक संस्था म्हणजे या माणसाची, अमुक अमुक संस्था म्हणजे या माणसाची, अमुक अमुक संस्था म्हणजे या माणसाची. आज कदाचित योगायोग असेल, अशा संस्था राजकारण विरहित ठेवण्याचं काम माझ्यासारखा कार्यकर्ता करतो. आणि म्हणून आजच योगायोगानं मी ज्या संस्थेचा अध्यक्ष आहे, अखिल भारतीय नाट्य परिषद रत्नागिरी, त्यातल्या अध्यक्षपदाचा मी स्वतःहून राजीनामा दिला. कारण अनेक महाभाग असे असतात की मी त्या संस्थेचा अध्यक्ष आहे, म्हटल्यानंतर ती शिवसेनेची आहे, मग त्याच्यामध्ये भाजप आलं पाहिजे, त्याच्यामध्ये काँग्रेस आलं पाहिजे, त्याच्यामध्ये राष्ट्रवादी आलं पाहिजे, त्याच्यामध्ये अजून कुणबी सेना आली पाहिजे, त्याच्यामध्ये अजून काय काय आलं पाहिजे, वालम साहेबांचा पण पक्ष आला पाहिजे, असं काही लोकांचं मत असतं. पण अशा संस्थांमध्ये जर असे पक्ष आले तर आपण सांस्कृतिक चळवळ जिवंत ठेवू शकत नाही, आपण साहित्य चळवळ जिवंत ठेवू शकत नाही, आपण सामाजिक काम जिवंत ठेवू शकत नाही. हे भान आपण सगळ्यांनी ठेवलं पाहिजे. म्हणून मार्गदर्शन करताना आज मी स्वतः माझ्या जिल्ह्याच्या अध्यक्षपदाचा राजीनामा देणार आहे. कारण मला जे 15-20 दिवसामध्ये कळलं की अनेक लोकांना त्या संस्थेमध्ये यायचं आहे, या निवडून Uday Samant असाच नाही झाला. Uday Samant संस्था स्थापन करून निवडणूक लढवली, त्याच्यामध्ये 2/3 मेजॉरिटीनं Uday Samant निवडून आला, म्हणूनच त्या संस्थेचा अध्यक्ष बसला. परंतु काही लोकांना ही खुमखुमी असते की ज्या संस्थेमध्ये मी काम करतोय तिथं आपण आलंच पाहिजे, तिथं अजून काय काय केलं पाहिजे. म्हणून माझ्यासारखा निर्णय देखील आपण सगळ्यांनी केला पाहिजे की जिथं पक्षीय राजकारण चालतं त्या राजकारणापासून संस्थांना बाजूला ठेवलं पाहिजे. नाहीतर शेवटी ज्या पक्षाची ती संस्था आहे त्या पक्षाची लोकच तुम्हाला फक्त अफिलेटेड राहतील, बाकी तुमच्याबरोबर कोणी काम करणार नाही. आणि म्हणून आज समाधान आहे की भाजपचे देखील पदाधिकारी व्यासपीठावर आहेत, वालम साहेबांच्या पक्षाचे देखील व्यासपीठावर आहेत, मी म्हणजे शिवसेनेचं देखील व्यासपीठावर आहे, मनसे देखील व्यासपीठावर आहे. त्याच्यामुळं ही सेवाभावी प्रबोधन समिती ही सगळ्या पक्षांना बरोबर घेऊन चालणार आहे असं माझ्यासारखा कार्यकर्ता समजतो आणि म्हणूनच या कार्यक्रमाला मी उपस्थित आहे. मगाशी मला कोणीतरी सांगत होतं की गर्दी कमी आहे, तर एक लक्षात ठेवा, गर्दीपेक्षा दर्दी किती आहे ते समजणार नाही माणूस. म्हणजे माझं आयुष्याचं राजकारण मी कधी गर्दीवर अवलंबून केलं नाही. अनेक लोक गर्दी जमवतात पण एकही नगरसेवक निवडून येत नाही, हे पण तुम्हाला माहिती आहे. त्याच्यामुळे त्या सगळ्या राजकारणामध्ये मला जायचं नाही. गर्दीवर आपलं कॅल्क्युलेशन करून उपयोगाचं नाही. आपण समाजामध्ये किती रुजलोय, आपण समाजाप्रती किती काम करतो, आपण समाजाच्या प्रती 24/7 काम करतो का, हे जर आपण ठरवलं तर गर्दीपेक्षा दर्दी लोक अप्रिशिएट करतात. म्हणून माझ्यासारखा कार्यकर्ता प्रतिकूल परिस्थितीमध्ये 5-5 वेळा 1-1 लाखाच्या फरकानं विधानसभेमध्ये गेलेला आहे. एवढं प्रेम रत्नागिरीकर माझ्यावर एवढ्यासाठीच करतात की मी आलेल्या कुठच्याही माणसाचं काम, मग राजू भाटलेकर भाजप म्हणून आले तरी मी काम करतो, ते आता निवडणुकीला माझं काम करतात की नाही मला माहित नाही, पण मी तर करतो बाबा. आणि ही निवडणूक तर माझ्यासाठी लिटमस टेस्ट होती. माझ्या साहेब बरोबर ना, सगळ्यांनी आक्रमण केलं होतं, पण रत्नागिरीकर हा प्रचंड ज्याच्यावर प्रेम करतो त्याला कधीही बाजूला करत नाही. एखाद्याला खांद्यावर बसवल्यानंतर त्याला खांद्यावर करून जमिनीवर ठेवत नाही. हे काही रत्नागिरीतल्या लोकांना, कदाचित शेजारच्या जिल्ह्यातल्या लोकांना माहित नव्हतं. म्हणून अशा पद्धतीनं राजकारण करण्याचा त्यांनी रत्नागिरीमध्ये प्रयत्न केला. पण माझा बेस काय होता, तर ती सेवाभावी संस्था होती. मी ज्या सेवाभावी संस्थेतनं काम सुरू केलं, ज्या सेवाभावी संस्थेतनं लोकांपर्यंत पोहोचलो, ते विरोधकांना कधीच कळलं नव्हतं 25 वर्षापूर्वी. त्याच्यामुळे ती जी काय मी सेवा केलेली होती सेवाभावी संस्थेतनं, ती आजही मला आशीर्वादाच्या रूपानं उपयुक्त पडते. म्हणून मी सांगितलं की सेवाभावी संस्था ही पक्षविरहित असली पाहिजे. आणि याचं कॅल्क्युलेशन माझ्यावरनं मी तुम्हाला का सांगतो, अनेक वर्ष असं होतं की पंचायत समिती माझ्या ताब्यामध्ये नाही, नगरपालिका माझ्या ताब्यामध्ये नाही, आमदार मात्र मी. मग कोण म्हणायचा हा फुटला, कोण म्हणायचा तो फुटला, अजिबात नाही. त्याचं कारण फक्त सेवाभावी संस्था होती. त्या सेवाभावी संस्थेतनं जे मी आरोग्यासाठी काम केलं, जे मी जनतेसाठी काम केलं, जे मी पाण्यासाठी काम केलं, ते राजकारण विरहित काम केलं. आणि म्हणून पंचायत समितीला शिवसेनेला मतदान करणारा त्यावेळेचा कार्यकर्ता मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये असताना मला मतदान करायचा, ही ताकद सेवाभावी संस्थेची होती. आणि म्हणून सेवाभावी संस्था ही अतिशय चांगल्या पद्धतीनं मोठी करण्यामागं आमचा सगळ्यांचा हेतू असतो. आज ज्या ज्या मंडळींना तुम्ही त्या व्यासपीठावर बोलवले, ही देखील सगळी दिग्गज मंडळी आहे. प्रत्येकाचा एक वेगवेगळा आवाक आहे, प्रत्येक जण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळं काम करणार आहे, प्रत्येक जण सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणार आहे. मी नावं घेऊन जर तुम्हाला सांगितलं की प्रत्येकाची खासियत काय आहे, त्यांची ताकद काय आहे, तर तुम्हाला आश्चर्य वाटेल. आज आमचा कोकणातला माणूस दिसतो तुम्हाला सर्वसामान्य, दिसतो तुम्हाला एकदम साधा, पण त्याची ताकद काय असते हे कोकणी माणसानं कधीच महाराष्ट्राला दाखवली नाही. म्हणून कदाचित विनायकराव आपण मागे पडतो. पण आपला एक असा एक स्वभाव सांगितला जातो की आपण आपापसात भांडतो. पण एक लक्षात घ्या, तुम्ही महाराष्ट्रातल्या लोकांनी, आम्ही भांडल्यासारखं दाखवतो, तुम्ही आमच्या भांडणावर जाऊ नका, आम्ही कधी एकत्र होऊ. त्याच्यामुळं कोकण हा छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा असलेला प्रदेश आहे, छत्रपती संभाजी महाराजांचा वारसा असलेला प्रदेश आहे. मगाशी ज्या ज्या भारतरत्नांची आपण ओळख करून दिली, मी आपल्याला एक आमंत्रण देईन. माझ्याकडे देशातला पहिला 3D multimedia show आम्ही सुरू केलाय, देशातला पहिला मल्टीमीडिया 3D show. कशा पद्धतीनं आमचे भारतरत्न होते हे जर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही मला फक्त 35 मिनिटं द्या. देशाच्या पातळीवर सगळ्यात चांगला 3D multimedia show आधुनिक AI बेसचा जर कुठं असेल तर तो माझ्या रत्नागिरीमध्ये आहे. आणि तो ज्यावेळी 3D multimedia show तुम्ही बघाल त्यावेळी तुमच्या लक्षात येईल की आमच्या कोकणच्या भारतरत्नामध्ये काय ताकद होती, आमची भारतरत्न काय ताकदीची होती. आज अनेक ठिकाणी राजकारण करत असताना आम्ही वेगवेगळ्या लोकांची नावं घेतो, पण जी सगळी रत्न रत्नागिरीतनं मोठी झाली ती देखील सेवाभावी संस्थेमध्येच काम करणारी होती. त्याचा आलेख जर तुम्ही काढला, त्याची फक्त मी नावं घेत नाही, कदाचित ते राजकारण असू शकतं. आमच्या या जिल्ह्याला, या शहराला छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा तर आहेच, परंतु लोकमान्य टिळकांचा देखील हा जिल्हा आहे. त्यांनी देखील एका संस्थेतनं सुरुवात केली. स्वातंत्र्यवीर विदा सावरकरांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही भूमी आहे. त्यांनी देखील एका सेवाभावी संस्थेतनं सुरू केली. आपण महर्षी कर्वेंचं नाव घेतलं, आपण साने गुरुजींचं नाव घेतलं, हे सगळे संस्थेतनं मोठे झालेले लोक आहेत. आणि हा वारसा, आदर्शवत वारसा आम्ही रत्नागिरीकर जोपासतो, ही आमची खासियत आहे. आणि त्या रत्नागिरीमध्ये आपण या संस्थेचं उद्घाटन केलं, त्याबद्दल मी मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. या संस्थेला चांगल्यासाठी जे जे काही लागेल ते करण्याची जबाबदारी शासन म्हणून आमची देखील आहे. आणि म्हणून रत्नागिरी जिल्ह्यात या संस्थेला जे काही सहकार्य लागेल ते करण्यासाठी आमच्या वतीनं शिल्पाताई सुर्वे या व्यासपीठावर उपस्थित आहेत. त्याच्यामुळं त्यांच्याशी आपण संपर्क साधावा आणि भविष्यामध्ये ही संस्था राजकारण्यांनी विचार करावी एवढी मोठी व्हावी या शुभेच्छा या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्याला देतो. मला बोलवलं, माझा आदर सत्कार केला, त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. भगवी शाल दिली ते बरं झालं. ती भगवी शाल दिली मी तशीच ठेवली. ती जर काढली असती तर काही लोक उद्या म्हणाले असते की भगवी शाल Uday Samantनं काढली, त्याच्यामुळे तो हिंदू नाही, त्याच्यामुळे ते तशीच ठेवली. मला रत्नागिरीमध्ये काय काय करावं लागतं विनायकराव तुम्हाला माहिती नाही. तुम्हाला फक्त वाटतं की Uday Samant उद्योग मंत्री आहे, मराठी भाषेचा मंत्री आहे, ज्याचं जळतं त्यालाच कळतं, त्याच्यामुळे जास्त मी काही बोलत नाही. तर या सगळ्या रत्नागिरीकरांनी 5-5 वेळा मला विधानसभेमध्ये पाठवलंय, त्याच्यामुळे अनेकांनी याची देखील नोंद घ्यावी. सेवाभावी संस्थेतनंच Uday Samant मोठा झालेला असल्यामुळं कुणी किती Uday Samantला पाडण्यासाठी मनसुबे रचले तर रत्नागिरीकर ते धुळीला मिळवतील, हा विश्वास या सेवाभावी संस्था प्रबोधन समितीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं एका सेवाभावी संस्थेतनं मोठा झालेला कार्यकर्ता म्हणून जाणीवपूर्वक या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, तुमचं कौतुक करतो आणि भविष्यामध्ये देशातली सगळ्यात मोठी संस्था आपली व्हावी ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.